ठीक आहे, निसर्ग कविता मी सादर करतो. झाडावरचीच आहे. ओल्या झाडावर गाव, ओल्या झाडावर गाव जसा कुऱ्हाडीचा पडे, रक्त बांबाळ ते झाड मनामनातच रडे. ओल्या झाडावर गाव जसा कुऱ्हाडीचा पडे, रक्त बांबाळ ते झाड मनामनातच रडे. बुंद्यापाशी झाडाच्या त्या, बुंद्यापाशी झाडाच्या त्या किड्या मुंग्याचे रे घर, बुंद्यापाशी झाडाच्या त्या किड्या मुंग्याचे रे घर, गाव बसता बुंद्यावर मुंग्या पळे सैरभैर. फांदीवर झाडाच्या त्या, फांदीवर झाडाच्या त्या चिऊ काऊच रे घर, फांदीवर झाडाच्या त्या चिऊ काऊच रे घर, गाव बसता फांदीवर स्वप्न पडे भुईवर. फुले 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 डोलती पानात, फुले डोलती पानात नव्या बीज जन्मासाठी, फुले डोलती पानात नव्या बीज जन्मासाठी, गाव बसता फुलावर आता कोण पाटी पाटी आटी, आता कोण पाटी पोटी. म्हणून मी तुम्हा सर्वांना सांगतो, गाव घाला तुमच्या बी, गाव घाला तुमच्या बी हातापायावर आज, दुःख सोसूनच बघा सारा उतरेल माझं, दुःख सोसूनच बघा सारा उतरेल माझं. धन्यवाद.
किती सुंदर. पहा बरं, आपली रचना जेव्हा आपल्याला पाठ असते
आता ते असलं ना काय होतं, माझं लक्ष तिथं जातं. म्हणजे आम्हाला तुम्हाला नाव ठेवायचं नाही, पण सांगितलं पाहिजे.
नाही,
2 मिनिट तुम्हाला राग येईल.
आणि आपली कविता पाठ असण्याचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे श्रोत्यांशी संवाद साधता येतो. समोरच्याच्या नजरेला नजर देऊन हातवारे करून.